तर अशी ही छानशी देवपूजा आता झालेली आहे आणि हा ओमसुद्धा पाठीमागे लावून घेतलेला आहे आणि खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. देवपूजा रोजचीच असते पण खूप घाई गडबडीची असते. आज जरा निवांत वेळ आहे म्हणून देव सगळे स्वच्छ धुवून घेतले. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त सकाळ झालेली आहे, माझा स्वयंपाक सगळा आवरलेला आहे आणि ओट्यावर हा सगळा असा पसारा पडलेला आहे. तर आता हे तर आवरायचं आहेच, पण त्याआधी आता मला देवपूजा करायची, पण मला अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे. तर दोन दिवस पाऊस म्हणजे होता नव्हता अशाच पद्धतीत होता. तर आता मी तुम्हाला दाखवते, पाऊस चालू झालेला आहे. चला बघूयात पाऊस. पाऊस बघूयात. हा बघा, दोन दिवस पूर्ण उघडलेला, थोडंसं येत होतं जात होतं, पण आता यायला लागला आहे आणि चांगला झाला आहे. पूर्ण काळोखलं आहे, पूर्ण काळोखलं आहे मस्तपैकी. आणि हा पाऊस आता चालू झालेला आहे आणि वातावरण पण छान वाटतं आहे. आहोंनी आपलं हे पारिजात आणि रातराणी पूर्णच खडसून टाकली. त्यांना सांगितलेलं थोडे थोडे शेंडे ठेवा आणि बाकीचं खडसा, तर त्यांनी पूर्णच प्लेन करून टाकलं. बाकीचे हे छान पारिजात हे अपराजिताने वेल धरलं आहे आणि तिला आता तिकडे त्या साईडला सोडलेलं आहे. आणि बाकीच्या झाडांना आहेत, येत आहेत फुलं. आणि काय होतं, कोंबड्या आणि कुत्री जी आहेत ती नाचत आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता, हे मी चप्पलचं स्टँड पूर्ण व्यवस्थित लावलं होतं, तर ते एक कुत्रं आहे ते येऊन तिथे बसतं, चप्पल बाहेर सरकवतं आणि त्या स्टँडमध्ये <laughs> जाऊन बसतं आतमध्ये. असो, तर अशा प्रकारे हा छानसा पाऊस चालू झालेला आहे आणि मस्त वाटतंय. आज सुट्टी आहे, सुट्टीचा दिवस मस्त असा आरामदायी घालवायचा आहे. आता हे सगळं आवरलेलं आहे, आता मला करायची आहे देवपूजा. तर आता तुम्ही हा पाऊस पाहिलेलाच आहे आणि आता तो वाढत चाललेला आहे, हळूहळू वाढतोच आहे. <laughs> आणि चला पटकन आता देवपूजा आवरून घेते. वातावरण कसं झालं आहे तुम्ही बघितलंच आहे. तर आता पहिले देवपूजा करून घेते आणि मग बाकीची कामं आवरते. तर <laughs> देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देव्हाऱ्यात, कारण देव सगळे धुतलेले आहेत. <laughs> आणि आता देवपूजा करायची, त्यामुळे मग इथे सगळा हा देव्हारा साफ करून घेतलेला आहे आणि वस्त्र घेऊन आलेली आहे. आता हे मी टाकून घेते आणि म्हणजे अंथरून घेते. काय झालं, इथे मागे ना हा ओम होता, आत्ता हे पुसताना माझ्याकडून ते निसटला, तर ते मी आता पुन्हा काढून पुन्हा लावते आणि देवपूजेला सुरुवात करते. तर अशी ही छानशी देवपूजा आता झालेली आहे आणि हा ओमसुद्धा पाठीमागे लावून घेतलेला आहे आणि खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. देवपूजा रोजचीच असते पण खूप घाई गडबडीची असते. आज जरा निवांत वेळ आहे म्हणून देव सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि म्हटलं आता चला जरा वेळ आहे तर मस्त निवांत देवपूजा करावी आणि तुमच्यासोबतही शेअर करावी. तर मंडळी छानशी देवपूजा झालेली आहे आणि आता बाकीची जी कामं राहिलेली आहेत ना तर आता ती आवरून घेते. आता बाकीचा जो ओट्यावरचा जो पसारा आहे तो आवरायचा आहे आणि भरपूर कामं आहेत. रविवार सुट्टी आणि घरी म्हटलं की एकदम अहोंचे कपडे आहेत, त्यांनी जवळजवळ तीन ड्रेस भिजत घातलेले आहेत, तर ते सुद्धा धुवायचे आहेत आणि बाकीची बरीचशी कामं आहेत. तर चला पटपट ती कामं आवरून घेते आणि मग थोडा वेळ नंतर तुमच्याशी गप्पा मारते. आत्ता वाजले आहेत साडेपाच आणि मस्त एक झोप काढून उठलेली आहे. आज थोडासा आरामच केला कारण खूप असं कंटाळा आल्यासारखं झालं होतं. तरी आता अजून थोडंसं काम बाकी आहे माझं. आता इथला पसारा आवरायचा आहे तर तो पण मी आवरणारच आहे, पण त्याआधी मी थोडंसं केसांना तेल लावून घेते मस्तपैकी खोबरेल तेल, आणि तेल लावल्यानंतर मग तो पसारा आवरायला घेते. तर आता चहा वगैरे घेतलेला आहे, आता मस्त तेल मालिश मस्त तेल मालिश करून घेते. आणि मग हा जो पसारा पडलेला बघताना तुम्ही दोन खुर्च्यांवर हा पसारा पडलेला आहे माझा, जे ये मिळेल म्हणजे आली बाहेरून की घ्यायचं तिथे ठेवायचं. कपडे साडी वगैरे ती पण मी प्रिप्लेटिंग आणि बॉक्स फोल्डिंगसाठी नेली होती, तर ती तशीच ठेवलेली आहे. <laughs> तर आता हे सगळं उचलायचं आहे मला. आता हेअरस्टाईलचं चालू होतं तर हेअरस्टाईलसाठी सुद्धा लागणारं मी साहित्य जे नेत होती ते सगळं तिथेच आहे, बॅग वगैरे सगळं तिथेच ठेवलेलं आहे, तर तेही मला उचलायचं आहे. तर आता मी पहिलं तेल लावून घेते केसांना आणि त्यानंतर मग तो पसारा उचलते. चापून चोपून तेल लावलेलं आहे आणि अगदी शेवटपर्यंत वेणी पण घातलेली आहे. <laughs> आणि चला आता हा जो पसारा पडलेला आहे तो आवरायचा आहे, आता लागते कामाला मग. आणि अशा तऱ्हेने दोन्ही पण खुर्च्या मोकळ्या झालेल्या आहेत, <laughs> सगळं उचलून ठेवलेलं आहे. आणि आशुताई कसं
कसं
कसं गेली गेली <laughs> शिंकते. आणि मस्त आता सगळं झालेलं आहे. आता काय,
काय नाही,
आता पुन्हा एकदा चहा.
आ
चहा मग आता एवढं काम केलंय म्हटल्यावर चहा नको का? हा
होय ग, झोप आली मला.
काय
झोप आली?
झोप आली या?
हो आलिया.
आली या
बट
दिवसभर बसते तो मोबाईल घेऊन आणि बट घेतले पुढून, आलिया भट बट.
झोप आल्या.
चला मस्त पुन्हा एकदा छान गरमागरम चहा घेतो घेतो की घेते? तू घेणार आहेस चहा?
मी घेते म्हटलं की लगेच हां चहा, आणि आता लगेच स्वतः पण घेणार आहेस का तर हो, है ना. हो कसं करतो ब्लॅकी? ब्लॅकी को म्हणजे सोना बाबू आहे. जाऊ नको सीता, बस इकडे ये. नो नो, जायचंय त्याला, बघितलं? हां इथे बस असा, हां बस, हो बस. केवढा त्या जांभळ्या, केवढा तो आळस नुसता, हा गंधड्या कसा बसलाय बघा. वाघोबा बघा आमचा वाघोबा, है ना. ओ कसं होतंय. राणा दादा कुठे आहे? राणा दादा कुठे गेला? राणा दादा लकी लकी आला. राणा दादा आला आला आला, बघतोय बघा जा. बरं ना, बस तुझं तू, मी जाते उठून. जाऊ ना, जाते मी, बाय. निघाला. मस्त जेवण झालेलं आहे आणि थोडंसं भटकंतीसाठी निघालो आहोत. जरा पाय मोकळे करून यावेत म्हटलं, मग थोडंसं चालून येतो. आशू आणि दोघे निघालो आहोत. थोडंसंच राऊंड मारायला जाणार आहे, कारण इकडे चोरांची भीती वाढलेली आहे, त्याच्यामुळे रोडला, सर्व्हिस रोडला तर नाही जाणार आहोत. येतो थोडंसं फिरून मस्त. <laughs> नवी नवरी लाजते तशी लाजतेच की अगदी. <laughs> आता आलो ताईंच्या घराजवळ. मी तुम्हाला हायवे दाखवते समोर. हा बघा हायवे, आणि हायवे लगतच गाव आहे. हा पुढचा सर्व्हिस रोड आहे, खालून गाडी गेलेली तुम्हाला दिसली ती. आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत आणि तिथूनच लगेच रिटर्न फिरणार आहोत. चला पीछे मूड. शिवाज्ञा होती तो तेव्हा शिवाज्ञाकडे थोडंसं जाणं म्हणजे होत होतं. आता ती पण मुंबईला गेली, त्याच्यामुळे तिकडे पण जाणं नाही होते. असं थोडंसं आता बरं वाटतं तेवढं जरा बाहेर आलं की. आलो मस्त राऊंड मारून दोघी जणी, आणि आता घरात गेलं की रेंज जाईल. <laughs> आहे तुला बाहेर फाय जी आहे.
मच्छर पडते.
ही बघ,
कोण ही?
ही बघ की.
हा.
चलो बाहेर बसलं की मच्छर, घरात बसलं की रेंज जाते. हा थोडंसं फिरून आलो, छान वाटलं जरा मोकळं मोकळं. आणि अशी ही सुट्टी पूर्ण आरामात गेले, पूर्ण म्हणजे पूर्ण आरामात गेले. सकाळी प्रथमेश आला होता, त्याच्यामुळे खानापूरला जायचं कॅन्सल केलं, खानापूरला गेली नाही. पुन्हा नंतर आता ताई आल्या होत्या, नम्रता ताई, त्या बसल्या होत्या बराच वेळ गप्पा मारत. आणि असंच म्हणजे कोणी येतंय जातंय त्यामध्ये आणि मस्त आराम. <laughs> असा हा आजचा दिवस गेलेला आहे. आणि आता वेळ झाली आहे आरामाची. <laughs> तेल लावलं ते कसं झालं पूर्ण, असं चोळलं तरी हाताला तेल लागतंय, इतकं तेल लावलंय, चकचकच करतंय. तर चला आता खरंच वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.